हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता व्यक्त होत असतानाच सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला वेग दिलाय. या पार्श्वभूमीवर माथेरानमध्येही राजकीय हालचालींना वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गट महत्त्वाची नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरानचा दौरा केला होता. त्यावेळी राष्ट्रवादीचे माथेरान शहराध्यक्ष राजेश दळवी यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करून खळबळ उडवून दिली होती. त्यांच्या या निर्णयानंतर शहराध्यक्षपद रिक्त झालं होतं. त्यामुळे या पदावर कोणाची निवड होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आज माथेरानमधील युवा कार्यकर्ते व राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सीताराम कुंभार यांची माथेरान राष्ट्रवादी शहर अध्यक्षपदी अधिकृत निवड करण्यात आली आहे. कर्जत येथील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते कुंभार यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे नेते भरत भगत, माजी नगराध्यक्ष अजय सावंत तसंच माथेरान राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नियुक्तीनंतर बोलताना सीताराम कुंभार यांनी सांगितलं की माथेरान नगर परिषदेवर शिवराष्ट्र पॅनलचा झेंडा फडकवण्याचा निर्धार आम्ही केलाय. राष्ट्र कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं माथेरानमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा विस्तार करू असं ते म्हणाले. राजकीय निरीक्षकांच्या मते आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सीताराम कुंभार यांची ही नियुक्ती राष्ट्रवादीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून पक्षाच्या गोटात नवचैतन्य निर्माण झालंय.